दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सत्तर फूट रोडवरील अनधिकृत भाजी विक्रेत्यांना महापालिका अतिक्रमण विभागानं हटवल्यानं तेच भाजी विक्रेते परिसरातील रहिवासी असलेल्या गल्ली बोळात बसत आहेत. त्यामुळं तेथील रहिवाशांना होणारा त्रास दूर करण्यासाठी मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन आणि विकास समितीच्या वतीनं महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांना निवेदन देण्यात आलं. दिलेल्या या निवेदनामध्ये सत्तर फूट रोडवरील अनधिकृत भाजी विक्रेत्यांना महानगरपालिका अतिक्रमण विभागानं हटवल्यामुळं ते भाजी विक्रेते रोडच्या लगत असलेल्या गल्लीबोळात बसून आणि गाड्या लावून भाजी विक्री करत आहेत. त्यामुळं परिसरातील घरासमोर रस्ता बंद होऊन नागरिकांना बाहेर येणं जाणं देखील अडचणीचं होत आहे. या होणाऱ्या अडचणीबाबत भाजी विक्रेत्यांना विनंती करून आमच्या घरासमोर बसू नका असं सांगितल्यास आम्हालाच उद्धट बोलून त्याच ठिकाणी बसत आहेत. अशा प्रकारामुळे आमच्या घरातील सर्व लोकांना, भाडेकरूंना, दुकानदारांना याचा त्रास होत आहे. तरी माननीयांनी संबंधित भाजी विक्रेत्यांवर योग्य ती कारवाई करून या भागातील शांतता अबाधित राखावी अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे. या निवेदनामध्ये परिसरातील नरसिंग गुंडला, विरेश मादगुंडी, रवी अल्ली, भूपेंद्र शेरला, कांताप्पा बुरकुले, चंद्रकांत कुडकेल, अनिता कुंदाराम, प्रतिभा चव्हाण, पद्मा नलदास, प्रियांका बत्तुल, विजयालक्ष्मी कुरापाटी, रेणुका दासरी यांसह शेकडो नागरिकांनी सह्या केल्या आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.